नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज संडे स्पेशल मस्तपैकी चिकन बनवलेलं आहे. इकडे छान सुकं बनवलेलं आहे, बघू शकता, मसालेदार एकदम. आता जेवायलाच बसले झाले सगळं. चला, आणि इकडं रस्सा शिजतं झालंय म्हणजे. वाव, कसं आहे. आणि इथं बिर्याणी बघू शकता, एकदम ते मोठा तांदूळ असतो ना लांब, म्हणजे बिर्याणी त्या तांदूळाचीच केलेली आहे. कसं आहे. चला, आता वाढणार आहे जेवण. बिर्याणी हे बंद करते, हे पण बंद करते. हा हा आता बघा कसा आहे रस्सा तरी. वा, सुक्कं घेऊया, डिश राहिली होती. आमच्या एका मेंबरला रश्श्यातला आवडत नाही, मग हे खास. पान काढते. वाव, चला आता तिकडे चपात्या घेऊ. चपात्या आणि कांदा लिंबू. मस्त असं बघा चिरलंय कांदा लिंबू.
चला, असं आज मस्त संडे स्पेशल मेनू बनवलेला आहे. सुका, रस्सी, बिर्याणी आणि चपाती आणि हे आहे कांदा लिंबू. मस्त चपात्या झाल्यात, सगळं झालेलं आहे. चला, एक दोन तास गेले ह्याच्यात. <laughs> या जेवण करायला.